भाजपने ईडीची भीती दाखवल्याने अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला. वारंवार छापा आणि प्रेशर टाकून त्यांना ब्लॅकमेल करण्यात आलं म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला. काँग्रेससाठी दुर्दैवी गोष्ट. भारदस्त नेता आहे ते, पण हे भाजपचे तंत्रच आहे. प्रेशर आणि ब्लॅकमेल केलं जातं. आमच्या राजीनाम्याबाबतीत बोलल्या जाणाऱ्या गोष्टी या सगळ्या अफवा आहेत. मी आणि साहेबांनी याबाबतीत स्पष्टीकरण दिलेलं आहे. अशोक चव्हाण यांनी सध्या काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे. ते पुढे काय करणार हे माहीत नाही. त्यांनी आता सांगितलेलं नाही. अशोक चव्हाण यांचे वडील मुख्यमंत्री होते. त्यांच्या पत्नी आमदार होत्या. त्यांच्याशी देखील माझं बोलणं झालं. त्यांच्यात असलेली स्ट्रेस लेव्हल आणि ज्या पद्धतीने भाजपकडून माइंड गेम खेळलं गेलं ते मी रेकॉर्डवर आणू शकत नाही. पण अतिशय हताश होऊन त्यांनी हा निर्णय घेतला आहे. अजूनही काँग्रेसमधील अनेक नेत्यांना त्रास देणं सुरूच आहे. हे असलं राजकारण देशात पहिल्यांदाच होत आहे. इतर कोणत्याही आमदाराने राजीनामा दिलेला नाही. पक्ष नेतृत्व सर्वांच्या संपर्कात आहे. काँग्रेस पक्ष अजूनही भक्कम आहे. भाजप केवळ आम्ही अनस्टेबल आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आमच्या नेत्यावरती प्रेशर आणून सायकोलॉजिकल गेम ते खेळत आहेत. काँग्रेसचा विचार भाजप कधीही संपवू शकणार नाही. आम्हाला कल्पना आहे की आमचा केवळ एक शत्रू आहे, ते म्हणजे भाजप. त्यासाठी महाविकास आघाडीत असलेले सर्व समविचारी पक्ष हे शेवटपर्यंत राहतील. वंचित बहुजन आघाडी देखील सोबत राहील.
नाही, तुम्ही बघू शकता की हे केवळ आणि केवळ ईडीच्या प्रेशरमुळे आणि जे अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं हे आपल्या समोर होतं सगळ्यांच्या. वारंवार रेड्स, वारंवार प्रेशर आणि वारंवार एक प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं आणि म्हणून कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला. नक्कीच काँग्रेससाठी ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. एक महत्त्वाचं, खूप मोठं भारदस्त असं नेतृत्व असलेलं, पण ही बीजेपीची ही टॅक्टिकच आहे. ते प्रेशर दाखवून आणि ब्लॅकमेल करून, अटक असेल, ईडी असेल, प्रत्येकाला त्यांच्या भवितव्याची विचार करायला लागते आणि त्या पद्धतीचं ब्लॅकमेल करून बीजेपी हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता त्यांच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न. वायत साहेबांनी मी ऑलरेडी स्पष्टीकरण दिलं आहे त्याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे, ते जे शक्य नाही आहे. पण अर्थात जे काही आज चव्हाण साहेबांना हा निर्णय भीतीपोटी असेल, प्रेशरमुळे असेल, तो निर्णय घेतला तो अतिशय काँग्रेससाठी दूर. त्यांनी राजीनामा पक्षाचा दिलाय, काँग्रेस पक्षाचा. त्यांची पुढची काय असणार आहे ते अजून त्यांनी डिक्लेअर केलं नाही. नक्कीच त्यांचे वडील मुख्यमंत्री होऊन गेले, त्यांच्या मिसेस पण आमदार होत्या. मी त्यांच्याशी देखील बोलली तर एकंदरीतच जे स्ट्रेस लेवल होतं, ज्या पद्धतीत त्यांच्याबरोबर माइंड गेम्स खेळले गेले भाजपकडून, त्याचा तुम्ही म्हणजे मी काय रेकॉर्डवर नाही आणू शकत, पण असा विचार केला तर अतिशय हताश होऊन त्यांनी हा निर्णय. 100% खूप जणांना तुम्हाला माहिती आहे, पेपरमध्ये दररोज येतं ज्या पद्धतीत ते त्रास देत आहेत आणि ह्या लेवलचं राजकारण हे पहिल्यांदाच आपल्या देशात किंवा आपण महाराष्ट्रात ज्याबद्दल अफवा पसरवत आहेत.
ताई, आपल्याला कुठे
मला ते ईडी बीडीचं काही आमच्याकडे नाहीच आहेत संस्था वगैरे, तर ती भीती नाही आहे, ती अफवा पसरवतात. पण एक भारताची नागरिक म्हणून माझे जे तत्व आहेत, ज्याच्यासाठी मी राजकारणात आली, तत्व ते एनिवेज पटत नाहीत मला BJPचे किंवा काँग्रेस सोडून इतर पक्षाचे, तर तो निर्णय कधीच होऊ शकत नाही. आता बघूया राज्यसभा म्हणजे काँग्रेससाठी नाही, मला नाही वाटत त्या ह्या अफवा
हो.
आमदार जाण्याची.
आहेत. नाही नाही, आम्ही सगळ्यांच्या जे नेतृत्व सगळ्यांच्या संपर्कात आहेत, असं काही काही नाही आहे. पक्ष भक्कम आहे. तुम्ही बघताय की आज आम्ही तळागाळात जाऊन कार्यक्रम घेतोय, आमची पक्ष संघटना काम करते. हे फक्त BJP आम्हाला अनस्टेबल दाखवायचा, पोर्ट्रे करायचा प्रयत्न करते आणि ज्या पद्धतीत ते प्रेशराईज करतायत सायकोलॉजिकली आमच्या लोकांना, आमच्या नेत्यांशी ते प्रेशर आणून खेळतायत, ही ते करतायत. पण काँग्रेस हा विचार ते संपवू शकणार नाही आहेत आणि कितीही आम्हाला हलवायचा किंवा अनस्टेबल बनवायचा प्रयत्न केला तरी ते त्याच्यामध्ये यशस्वी. मी ते तुम्हाला तेच सांगते, ते अफवा पसरवण्यात माहेर आहेत आणि हे एक प्रकारची प्रेशर टॅक्टिक आहे त्यांची. तुम्ही बघू शकता ती प्रेशर टॅक्टिक आणि लोकांच्या मनाबरोबर कसे खेळतात हे राजकीय लोकांसोबत नाही, पण सर्वसामान्य भारतीय नागरिकच्या मनाबरोबर पण माइंड गेम्स करतात. 15 लाख असेल, वेगवेगळे अमिष दाखवून कसं ते ब्लॅकमेल आणि इमोशनल करण्याचा प्रयत्न. मी तुम्हाला सांगितलं की त्यांना तो निर्णय का घ्यावा लागला. नाही बघा, काँग्रेस हा एक विचार आहे आणि महाविकास आघाडी भक्कम आहे. आज महाराष्ट्राला ही भक्कम नेतृत्व देणारा हा पक्ष, हा राजकीय पक्ष आहे महाविकास आघाडी, एकत्र 3 पक्ष आलेला. आणि एकंदरीत तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या बाजूने जो आहे कल जो आहे तो वाढत चालला आहे आणि हे त्यांना माहिती आहे भाजपच्या लोकांना, म्हणून आज महापालिका निवडणुका पण घेत नाही आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेत नाहीत, कारण का कुठेतरी येणाऱ्या इलेक्शनमध्ये लोकसभा किंवा विधानसभा नक्की महाविकास आघाडीचा कल हा भाजपपेक्षा जास्त आहे. नाही, आम्हाला पूर्ण खात्री आहे की आमचा एकच शत्रू आहे आणि तो आहे BJP आणि ते त्यासाठी सगळे समविचारिक जे प्रश्न आहेत ते महाविकास आघाडीबरोबर शेवटपर्यंत टिकतील आणि वंचित बहुजन आघाडी पण, कारण का सगळ्यांचा शत्रू हा भारत आहे, भाजप आहे.
ताई, अशाच बद्दल आंबेडकर आले तर.
आणि आमचे तत्व आहेत की भाजप जो जात पात धर्म मानणारा फक्त हे आणि काम न मानणारा जो पक्ष आहे त्यांच्या विरोधात आज आम्ही.